मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपल्या पिकामध्ये अळीचा अटॅक आहे आणि त्याच्यावरच आपल्याला दुसऱ्या फवारणीसाठी फवारणी घ्यायची आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव राजेश काटकर, मी कोर्टेवा ॲग्रिसायन्स या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण दादाच्या शेतावरती तुरीचा प्लॉट पाहण्यासाठी आलो असतात. सध्याच्या परिस्थितीमध्ये या तुरीच्या प्लॉटवरती फुलं खाणारी अळी जे म्हणजे फुलांमध्येच आता ते डॅमेज करत आहे. जर समजा आपल्या फुलामध्ये जर डॅमेज झालं तर इथं आपल्या अळीच्या अटॅकामुळे आपलं नुकसानामध्ये भरपूर प्रकारे नुकसान होऊ शकते. त्यासाठी आपण आपल्या पिकामध्ये या स्टेजला आणि वातावरण सध्या सतत पावसामुळे वातावरणामुळे धुरी पडू शकते, याच्यासाठी पण आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक घेण्याची गरज असते. यासाठी आपण आज दादांच्या प्लॉटवरती त्यांना व्हिजिटसाठी आलो होतो. त्यावेळेस आपण त्यांना आपल्या कंपनीचं कोर्टेवा ॲग्रिसायन्स या कंपनीचं एंगेज नावाचं जे औषध आहे याच्यामध्ये मेथॉक्झिफेनोझाईट 28% आणि स्पिनोट्रम 5% अशा प्रकारे याचं कॉम्बिनेशन आहे. आणि हे मार्केटमध्ये गेल्या वर्षी लॉन्च झालेलं होतं आणि यावर्षी त्यांचं दुसरं वर्ष असून आपण मागच्या वर्षी पण लोकांना तुरीच्या प्लॉट तुरीवरती त्यांनी स्प्रे केला होता, त्यांनी चांगल्या प्रकारे उत्पन्न लोकांना झाले होतं. तर आज पण यांना आपल्या कंपनीचं एंगेज 20 लिटर पाण्यासाठी 20 ml engage 15 आणि गॅलिलिओ 20 ml प्रतिपंप या हिशोबाने देणार आहे.
गॅलिलिओ काय करते?
गॅलिलिओ हे एक बुरशीनाशक आहे. जवळजवळ आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे रात्रीचं वातावरण थंड असते आणि दिवसाचं वातावरण गरम, याच्यामुळे जे धुरी पडणार आहे, धुरी हे सर्वात जास्त आपल्या पिकामध्ये फुलांची पण नुकसान करते आणि पापड्या पण सुद्धा करपून जातात.
गड करते.
याच्यासाठी आपल्याला गॅलिलिओ हे बुरशीनाशक घेणं फार गरजेचं आहे. आणि गॅलिलिओ हे एक चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक आहे. स्ट्रॉबिन ग्रुपमधलं सर्वात वरचा मॉलिक्यूल पिकॉकजी स्ट्रॉबिन याच्यामध्ये येतो. त्यामुळे आपण यांना एंगेज 20 ml, Galileo 20 ml, त्याच्यानंतर महाफ्लोरा 100 ग्राम प्रतिपंप आणि ग्लुकोमिक 50 ml अशा प्रकारे आपण यांना आज फवारणी देत आहे. आता.